शेवटची क्रॉप व्हेरिएशनची जी मान्यता होती त्या मान्यतेला आपल्याला उशीर झाला. ती उशिरा 2 दिवस अगोदर जर पोचली असती तर आपलं CWC clearance झालं असतं. बळीराजा किंवा पंतप्रधान सिंचाईमध्ये आपलं धरण त्याच वेळेला मंजूर झालं असतं, 5-6 वर्ष, 7 वर्षापूर्वी, 6 वर्षापूर्वी. पण आपलं मान्यता जी मिळाली क्रॉप व्हेरिएशन ती खूप उशिरा मिळाली, त्यामुळे CWC clearance उशिरा झालं. मग ते मिळाल्यानंतर मीच गेली होती घ्यायला गडकरी साहेबांची, मी आणि त्यावेळचे खासदार नाना पाटील, आम्ही दोघांनी मिळून त्या ठिकाणी ती मिटिंगमध्ये गेलो, ती मान्यता घेतली. मान्यता घेतल्यानंतर तो प्रस्ताव मंजुरीसाठी आपण तिथं पाठवला. तोपर्यंत आपलं हे बजेट बळीराजा आणि पंतप्रधान सिंचाई निघून गेलेलं होतं, तेव्हा आपल्याला वेटिंग करावी लागली. मग त्याच्यानंतर आम्ही त्यातनं पर्याय असा काढला की तात्कालीन जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन, आम्ही त्याच्या विचारणा केल्यानंतर त्यांनी म्हटलं की नाबार्डमधनं आपण 15,000 कोटी कर्ज घेत आहोत, त्या नाबार्डमधनं आपण 1500 कोटी निम्न तापी प्रकल्पासाठी देऊ, असं त्यावेळेला बोलणंही झालं होतं. कॅबिनेटच्या शेवटच्या कॅबिनेटला मंजुरीला मान्यता पण दिली गेली होती. नंतर तुम्हाला माहिती आहे की निवडणुका लागल्या, निवडणुकानंतर सरकार कोसळलं, आमचं सरकार आलं नाही. 2.5 वर्ष हा विषय पेंडिंग राहिला. मधल्या काळामध्ये मी पण पाठपुरावा केला, कारण हे खातं होतं अजितदादांकडे जलसंपदा. तर त्यावेळेला एक मान्यता होती सर, महाराष्ट्र शासनाचा जो काही निधी असतो, कोणताही निधी मंजूर होताना, सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना मंजूर होताना महाराष्ट्र शासनाचा त्याचा जो हिस्सा असतो तो द्यावा लागतो. त्याची मान्यता फक्त अजितदादांकडे पेंडिंग होती. त्या माध्यमातून त्यावेळेला आम्ही खूप पाठपुरावा केला की अजितदादांचं एक पत्र जर तिकडे पोहोचलं असतं तर कदाचित 1500 कोटी आपल्याला बळीराजामध्ये मिळू शकले असते, पण अजितदादांच्या माध्यमातून ते पत्र पोहोचू शकले नाही. याच्यामध्ये तुमचे 2.5 वर्ष गेले, 2.5 वर्ष गेले. 2.5 वर्षामध्ये.